राजकीय पक्ष म्हटलं की गर्दी जमवली जाते आणि कार्यकर्त्यांचा वापर करून घेतला जातो. काम झालं की कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. मात्र संभाजी ब्रिगेड याला अपवाद आहे. राजकीय नेत्यांचे वाढदिवस साजरे होत असताना संभाजी ब्रिगेड स्वतःच्या वेगळ्या ओळखीसाठी प्रसिद्ध आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवस साजरा करण्याऐवजी संभाजी कार्यकर्ता सन्मान दिवस साजरा करण्यात आला. रिसोड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित एका कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ दिनकरराव बोडके हे प्रमुख उपस्थित होते. विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे, प्रवक्ता विकास देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष संतोष भिसडे, श्रीकृष्ण शिंदे, शेख इसाक, शेख परवेज, विधानसभा अध्यक्ष राधेश्याम शिरसाट, जिल्हा प्रवक्ता गजानन खंदारे, तालुका अध्यक्ष गोपाल खडसे, शहर अध्यक्ष नावेद पठाण, समीर पठाण आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांपैकी शालिक पवार, अमोल देशमुख, धीरज देशमुख, विकास गिरी, नरेंद्र शिंदे, गणेश सोळंके इत्यादी कार्यकर्त्यांचा गौरव यावेळी करण्यात आला.